चाबी भी ते एक.
त्यांनी कुलूप लावलं ना हो.
हा.
त्यांनी कुलूप लावलं ना.
हा. आमची गाय पडली रे रामा. डॉक्टर, लाडकी बहिणीचा फॉर्म भरला का? बोला. डिशुम, गाय पडली आमची. मॅडम, इकडे लक्ष द्या. Earrings. I am not E plus in clearing doctor. हां हा, नाही का बरं? का बरं नाही भरला लाडकी बहिणीचा फॉर्म? भांडायला नको पाठवू, नाही तर मग नवीन वहिनी आणल. अरे, तू तर तेच काम करतोय रे, नवीन वहिनी आणायचं. तू नवीन जरी आणली तरी तिला तू कंटाळशील.
ताई, ताईचं ताई, तिचं क्रेडिट कार्ड फुल आहे, त्यामुळं वाटतं ते. मग परत लँग्वेज नवीन मग वहिनी. हा रे, नवीन लगेच मग वहिनी. तुला तर वहिनीच पाहिजे. आम्हाला कुठं पाहिजे भाऊजाई? डॉक्टर कुठला जास्त नाही. इन्कम आहे म्हणून कितीही घ्यायचं का? तसं नाही, मोठे लोक तुम्ही. हो का? गेला माझा चांगला माठ गेला, गेला आमचा चांगला माठ गेला. बघा तुमच्या भाच्यानी काय केलं, दाखवते तुम्हाला पराक्रम. पराक्रम वाढून ठेवला मागे.
आणि मग पाणी भरत होतो ते
हम्म.
बाटलीचा.
हा.